नमस्कार, मी सानिका स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराच्या 4 शिमला मिरची बारीक चिरून घेतल्या. आता भाजी बनवायला घेऊया. आता गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी 1.5 पळी तेल घातले. तेल आपल्याला जास्त घालायचं नाही आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्यात आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं, आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे आणि 3 ते 4 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आता कांदा आणि लसूण आपल्याला चांगली लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. कांदा लसूण चांगली परतून झाली, आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. चिमूटभर हिंग घालायचे आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे, अर्धा चमचा बडीसोप पावडर घालायची आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे मसाले आपल्याला मंद आचेवरच चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतून झाले. आता इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा पातळ कापून घेतला, तो ह्या मसाल्यांमध्ये घातला. आता बटाटासुद्धा आपल्याला अर्धा मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे. बटाटा चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आहे आणि तीसुद्धा ह्या मसाल्यांमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. शिमला मिरची चांगली परतून झाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. बटाटा शिजण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पाव चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला जास्त घालायचा नाही आहे, फक्त पाव चमचा घालायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिट भाजीला चांगली वाफ द्यायची आहे. 3-4 मिनिटांनंतर आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. भाजी एकदा परतून घ्यायची आहे. आता परत आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर परत 3 ते 4 मिनिट भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आता परत 3 ते 4 मिनिटांनी आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि भाजी चांगली परतून घ्यायची आहे. आता इथे बघा बटाटा चांगला शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं खोवून घेतलेलं ओलं खोबरं घालते आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये भाजलेल्या दाण्याचं कूटसुद्धा घालू शकता. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता खोबरं आणि कोथिंबीर घातल्यानंतर भाजी आपल्याला अर्धा मिनिट चांगली परतून घ्यायची आहे.
भाजी चांगली परतून झाली, गॅस बंद करायचं आहे. इथे तयार झाली आपली शिमला मिरचीची भाजी. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.